तर इथं आपलं तंदूर बोंबील रेडी झालेलं आहेत. म्हणजे छोटं बागडं आहेत बिल्लूसाठी.
माना घे, माना घे.
घे बाबा घे.
या पनवेल क्षेत्रामध्ये लोकांना सांगण्यासारखं खूप काही आहे. फडणवीस सरकारचा फायदा झालेला आहे, लाभ.
झाल्या खतखत जातो.
जनता पार्टीचा.
एवढी गर्दी, एवढी गर्दी आहे ना, कोंडल्यासारखं वाटत. मग आम्ही इथून आपलं गरमागरम पाया सूप रेडी झालेलं आहे. अय, दात तुटतील ना. Hello guys, welcome to We Bhagat channel. तर आता आम्ही चाललो ऑफिसमध्ये, काकू बोलले ऑफिसमध्ये काहीतरी काम आहे. मग आम्ही पोरी चालले, पोरींना बोलवले. 4 वाजले आणि 5:30 वाजता प्रचाराला जायचं आहे कॉलनीमध्ये. तर पहिले ऑफिसला जातो, काय काम आहे बघतात, मग नंतर मग जाऊ प्रचाराला. भेटू पुढं काय होतं. तर निघलो जायला. तू कुठे चालले? ट्युशन. 4 वाजलं. मग तर आम्ही 4 वाजता गेलतो ऑफिसवर आणि यांना क्लासला सोडलेली. आता 7 वाजलं, 7 वाजता आम्ही चाललो घरी. मी यांना पण घेतला सोबतच. आणि आज प्रचार नाही केला, कारण की पॅम्पलेट नाही छापून झालं. मग आज फक्त आम्हाला ऑफिसमध्ये जरासं काम होता पोरींना काहीतरी.
उद्या आहे रॅली.
तो काम केला आणि उद्या परत सकाळी जायचं आहे, थोडंसं काम बाकी आहे. मग नंतर संध्याकाळी प्रचाराला जायचं आहे. मग हा व्लॉग मी कंटिन्यू करेल तिथं. आणि आता मी घरी गेल्यावर ना तंदूर बोंबील बनवणार आहे, ते दाखवेल तुम्हाला.
बोंबील?
मग उद्या व्लॉग कंटिन्यू.
मी बनवेल डालगोना कॉफी.
हां.
मी जाऊन पिन, बस, नथिंग एल्स.
ओके.
मी जाऊन डायरेक्ट झोपल, बस. उद्या काहीच नाही माझं.
हे बघा, हे बोंबील मी मॅरिनेट करून ठेवलं तंदूरसारखं. आता हे मी एअर फ्रायरमध्ये फ्राय करेल. इथं आपलं तंदूर बोंबील रेडी झालेलं आहे. मी डिटेलमध्ये रेसिपी टाकले, कारण की मी फर्स्ट टाइम ट्राय केलं होता. तर असं दिसतात, कसं वाटतं बघा. बघायला तर भारी वाटतं, आता टेस्ट करून सांगतो मला कसे आहेत. तर आज डे 2 आणि आज आम्ही केले हलवा आणि छोटं बागडं आहेत बिल्लूसाठी की जेवायला वाढलं दाखवते. आता इथे मी मला ताट वाढून घेतले, दोन चपात्या घेतल्या आणि छोटे छोटेशा काकडी, त्याच्यावर ब्लॅक सॉल्ट टाकले, मच्छी, रावस मच्छी आणि रावसची काबुली आहे आणि कालवण घेतलं आहे. तर मी जेवून घेतो आणि संध्याकाळी आम्ही आणलं फुरसं, तर ते फुरसं बनवू. पहिले मी ऑफिसला जातो, मग तुम्हाला नंतर दाखवतो पुढं काय होतं ते. आता घरी आलो, कपडे चेंज केले, फ्रेश झालो, रेडी झालो आणि आता परत चालू. 5 वाजले आता, परत चालू प्रचाराला. आता 10 दिवस अजून असंच चालू राहणार, मग गडबड गडबड गडबड. बॅन का जास्त. आता आम्ही सगळे निघलो, काकूसा गेला ऑफिसला, मग ऑफिसमधून आम्ही सगळे जाऊ प्रचाराला.
कमला कमला घे बाबा घे.
मना घे, मना घे.
कमलाला वोट द्या, कमलाला वोट द्या. दाखव मोद्या. तिकडे आहे का? मग तुम्ही कमला घेतला. चल. मम्मी गेल्या पुढं ना, आम्ही परत त्या ऑफिसमध्ये घुसलो. चलो, आता LIG मध्ये आलो आम्ही कॉलनीमध्ये. एवढी गर्दी, एवढी गर्दी आहे ना, कोंडल्यासारखं वाटत होतं. मग आम्ही दुसऱ्या गलींची शिरलो, बरं दुसरे करून निघू आपण. चला, मी चष्मा पण लावला, डोका असला बॅक करतो होता.
भाजपचे 3 उमेदवार आहेत, राष्ट्रवादीचे 1 उमेदवार आहे, तिघांची निशाणी.
गोलू कुश.
मला माईक माझा एक बाईने डायरेक्ट खेचून नेला, असा राग आला तर
तुका कमी आहेस का वाचता
डायरेक्ट तिला तोंड फोडील बी आता.
आया आया, नको फोडू तोंड, नको फोडू. आपल्याला वोट कमी होईल आपला.
भेटू दे दिसू.
पनवेल महापालिका हद्दीतल्या सर्व मतदारांना धन्यवाद देईन की त्यांच्या माध्यमातून सातत्यानं या पनवेल क्षेत्रामध्ये मला आता सरकार केंद्रातलं, राज्यामधलं देवेंद्रजींच्या नेतृत्वाखालचं, शिंदे साहेब, अजितदादा यांच्या नेतृत्वाखालचं सरकार यांची ताकद आमच्या पाठीशी आहे आणि त्यामुळे विकासाच्या दृष्टिकोनातून या महापालिकेला कुठलाही अडथळा येणार नाही. कळंबोली आणि परिसरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीची विकास कामं सातत्यानं करत राहिलं लक्ष जावं. लोकशाहीनं दिलेला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला हा संविधानातला घटनात्मक अधिकार हा आपण बजावला पाहिजे आणि आमच्या चारही उमेदवारांना विकासाच्यासाठी आपण मतदान करावं अशी आपल्या मार्फत सगळ्या मतदारांना विनंती. धन्यवाद. वंदे वंदे. येणाऱ्या 15 जानेवारीला आपल्या पनवेल महापालिकेच्या निवडणुकीतील मतदानाला आपण सगळेजण सामोरे जाणार आहोत आणि यासाठी मला मनापासून आनंद आहे की भाजप, राष्ट्रवादी, शिवसेना, RPIचे आपण सर्व कार्यकर्ते, आपण सर्व पदाधिकारी जोशानं जोमानं या निवडणुकीच्या प्रचारामध्ये उतरलेला आहात. आपले प्रभाग क्रमांक 10चे चारही उमेदवार रवींद्र भगत, विजय खानावकर, मोनिका महानवर आणि सरस्वती काथारा या चारही उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करून देण्यासाठी आपण सगळेजण सज्ज झालेला आहात. मतदारांच्याकडे आपण घरोघरी जातोय. मतदारांच्याकडे घरोघरी जात असताना आपल्याला घरोघरी प्रचार तर करायचाच आहे, पण प्रत्येक मतदारापर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे. आपल्या वॉर्डात राहणारे, आपल्या वॉर्डात ज्यांचं मतदान आहे ते मतदार आणि वॉर्डाच्या बाहेर राहणारे मतदार, सर्वांपर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे. घरामधल्या आपल्या माता भगिनी, घरामधली तरुण मुलं, घरामधली ज्येष्ठ माणसं, या प्रत्येकाचे आपल्याला आशीर्वाद घ्यायचे आहेत. त्यांच्यापर्यंत आपण केलेली कामंही पोहोचवायची आहेत आणि त्यांच्यापर्यंत आपला भविष्याचा संकल्पनामा देखील पोहोचवायचा आहे. मला खात्री आहे की ज्या पद्धतीचा उत्साह आपण साऱ्या मंडळींनी दाखवला, हाच उत्साह 15 तारखेपर्यंत कायम राहील आणि प्रत्येक मतदाराला मतपेटीपर्यंत आणण्यासाठी हा उत्साह नक्कीच आपल्याला बळ देईल. या देशाकडे लोकांना सांगण्यासारखं खूप काही आहे. आज लोकांना आपण आवाहन करायचं आहे की या साऱ्या योजना आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. पनवेल महापालिका ताकदीनं तुमच्या पाठीशी उभी राहील. नवीन झालेला विमानतळ, या परिसरात होणारा विकास, यातून विकासाची नवीन दारं ही उघडत आहेत. आपण जे नाही याच्या आधी कधी होऊ शकलं ते करणे, त्यांना गर्व असेल की असे सहकार्य आम्हाला मिळाले. त्या सर्व सहकार्यांचं मनपूर्वक अभिनंदन करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारतीय जनता पार्टीचा. माता की, भारत माता की.
भारतीय जनता पार्टीचा, महायुतीचा.
आपली निशाणी कमळ, आपली.
झाल्या खात खात जातो. खायचं दुकानात तिथं आलो आणि आता आतमध्ये जातो, तिथं काका होता उभा तिथं परत. अजून एक. होता.
ए, अर्धी घे.
पाण्याची बॉटल कोणचं आले? ठेव, ठेव.
निशाणी कमळ, आपली निशाणी घड्याळ, आपली निशाणी कमळ, आपली निशाणी घड्याळ. महायुतीच्या चारही उमेदवारांना प्रचंड
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. विजय दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कांचना मैडम, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मोनिका मॅडम, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
जनता पार्टीचा
विजय असो.
महायुतीचा
विजय असो. आपली निशाणी.
आता 7:30 वाजले ना, आम्ही आलो पुढं घरी आणि बाकी आहेत अजून तिकडंच. तर जेवायला बनवायचं आता, फुरसं बनवायचे, फुरसं, फुरसंच बोलतात ना, फुरसं, फुरसं बनवायचे. घरात कोणीच नाही आता.
मटन पाया soup. मटन पाया soup. फुरसां आणलेला पप्पांनी, ते पाण्यात ठेवलंय कारण की फ्रीजमध्ये ठेवलेलो. सकाळीच भुजून मस्त आणली. आता मम्मी बनवीन फुरशांचा रस्सा. म्हणजे तर आमचं तूप संपले, तर मी दुकानावरून आणलं यो 20 रुपयाचा पॅकेट. पूर्ण अख्खा मोठा डब्बा भरून बनवतो, पण तो लगेच संपतो.
जास्त असलं जास्त टाकतो ना म्हणून.
तुपानच बनवायचं, मग भारी लागतात ना.
तेल टाकले थोडं मी ना, तेल पण
एकदम थोडंसं टाकलंय हा.
तसं नुसते तुपानच करतो ना खरं, म्हणून तेल पण टाक.
ओके, तूप टाकला आणि जरासं तेल टाकले, थोडंसंच तेल. त्यात काय टाकशील? लसूण.
लसूण.
लसूण टाकलं.
साधं लसूण.
अद्रक टाकलंय थोडासा किसून. आणि ह्यो जो आहे ना खडा मसाला, मम्मीने भाजून ठेचून घेतलाय. त्याचा वास आणि टेस्ट भारी येते. आपले जे खडे मसाले असतात आपल्या घरात, ते भाजायचं आणि ठेचून घ्यायचं खलबत्त्यात. एक टाकते तेजपत्ता. खडा मसाला टाकल्यावरच वास कसला भारी यायला लागला. त्यानंतर टाकते हळद, धना पावडर, गरम मसाला टाकायचा जरासा. इसको मिक्स मिक्स करेगी. आणि इथं फुरसे टाकलं. आता यान टाकते फुरस.
पप्पानी बाहेरचे साफ करून तोडून आणते.
ओके, तोडून आणलं आणि साफ करायला नेलं तर भुजून भुजलं ना.
भाजून साफ करून तिकडूनच घेऊन येते.
ओके, त्याला घातलून घ्यायचं मस्तपैकी. हाडा दुखत असल्यावर खाया पिताना हाडांसाठी बेस्ट आहे. म्हणून आमच्या आईला नेऊन देताना आईला बोल पी, स्ट्रॉंग हो अजून. थोडंसं वाफ देत ठेवतं. तर झाकण काढलंय, घातलं व्यवस्थित. ते पाणी गरम केलं तर हे टाकते याच्यामध्ये.
थोडंसं टाकून बाहेर घ्यायचं नंतर.
ते कुकरचं ढाकण लावून घेते आणि शिट्ट्या किती घ्यायच्या?
7-8 घ्यायला लागते.
एवढ्या?
हा, मग शिजायला पाहिजे ना.
ओके. काय टाकायचं ना खोबरा बिबरा काय?
खोबरं बिबरं नको, नंतर बघू काय टाकायचं.
आणि पाणी पण थोडंच टाकले, बाकी ठेवलं जर असला तर नंतर टाकत असला.
रसच प्यायचा आहे ना.
10 सिट्या घेतल्या. ठेवते कुकर.
मग रस्त.
पाणी थोडंच टाकलेलं आम्ही, कारण की पाणी बाहेर आलं असतं कुकरचे म्हणून. तर आता मीठ टाकून तो पाणी गरम होता ना, तो परत त्याच्यात टाकून उकळलो घेऊ. शिजलाय का?
शिजले.
गरम गरम लागा.
शिजले.
शिजले. त्याने पाणी टाकला थोडा आणि घाटलून घेतलं. आणि थोडासा खोबरा पण टाकतो आम्ही. खोबरं ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असलं तर टाका, नसेल टाकायचं तर नाही टाकलं, तसंच केला तरी चालेल. चिकन मसाला टाक, चिकन नाही सॉरी मटन मसाला टाकते एव्हरेस्टचा. इथून आपला गरमागरम पाया सूप रेडी झालेला आहे. कसं दिसतंय का? तुपाची तरी आल्या मस्त अशी जाड जाड. नक्की ट्राय करा तुम्ही पण घरात. आता मी बघा काय काय घेतलं जेवणात. दुपारचा रस्सा घेतलाय, पाया सूप, मच्छी दुपारची, काकडी आणि चपाती. आता जेवण घेतो मस्त आहे की. ये बाहेर ये आता, ये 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 ये. बघा बाहेर यायचं तिला कडी लावली मी गॅलरीची. या मांजरी इथं बसल्या दोन, मागं लागून तिला बाहेर यायचे. काय काय बघ आता यो उघडा ठेवला ना मी, तर बाहेर आहे ना, तुम्हाला दाखवू. बघा आता गप गप थांबा. चुप. तर बघा एवढी खिडकी खोलली नाही यांची, बाहेर निघते ते, यातून निघता नाही तिला. आता बघल बघल माझं लक्ष नसणार तर बाहेर निघत. बाई हे बघ, हे बघा हे काय तिथं टांगले ते बघ. काय या काय हा ये ये दीदी मारेन बरं म्हणा. आता बघा या काय या काय या, हे बघ हे बघ हे काय. अय दात तुटतील ना. ये रे आले, दात तुटतील ना तो समजेल तुला. थांब दलिद्री मांजर.
अरे घासा.